नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ashwini Bankar math Funda या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी हे बेस्ट चॅनल आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच यानंतर येणारे सर्व प्रश्न, सर्व व्हिडिओ हे तुम्हाला सर्वात पहिले मिळत राहतील. आपण महाराष्ट्र पोलीस भरती यासाठी लागणारे अंकगणिताचे अतिसंभाव्य प्रश्नांचे प्रश्न घेणार आहोत व त्याचे विश्लेषणही घेणार आहोत. पण यापूर्वी महाराष्ट्र पोलीस भरतीला आलेले अंकगणिताचे प्रश्नही घेणार आहोत. त्याद्वारे आपली अतिसंभाव्य प्रश्न म्हणजेच काय, तर महाराष्ट्र पोलीस भरतीला अंकगणितमध्ये कसे प्रश्न विचारले जातात आपण ते बघू व त्याचे विश्लेषण घेऊ. या प्रकारे आपण आपली तयारी करणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न आहे, ए व बी यांनी 2000 व 3000 रुपये गुंतवणूक करून व्यवसाय सुरू केला. 4 महिन्यांनी ए ने भागीदारी सोडली व तेव्हा 6000 रुपये भरून सी भागीदार बनला. वर्षाच्या शेवटी त्यांना 92,000 रुपये नफा झाला, तर बी चा नफ्यातील वाटा किती? पर्याय दिले आहे 16,000, 48,000, 24,000 आणि 40,000. तर आपल्याला बी चा नफ्यातील वाटा काढायचा, तर त्यासाठी आपण काय करणार, पहिले ए बी सी ची भागीदारी बघू. ए ने बी आणि सी. ए ने किती गुंतवले? 2000, बी ने 3000 व सी ने 6000 रुपये. कालावधी त्यांचा किती? ए ने किती दिवस गुंतवणूक केली? 4 महिन्यांनी भागीदारी सोडली म्हणजे 4 महिने, बी ने पूर्ण 12 महिने आणि ए ने सोडल्यानंतर सी ने भागीदारी जॉईन केली होती म्हणजेच 4 महिन्यानंतर, मग 12तून 4 गेले 8. हे 3 शून्य कट, हे कट, हे कट. बघू आपण 4 यांचा गुणाकार 4 दुने 8, 12 त्रिक 36, साई 8 48. तर यांना भाग जातो 4 दुने 8, 4 9 36, 4 1 4, 4 दुने 8, म्हणजे 2 1 ची 2 9 12 अशी गुंतवणूक. टोटल त्यांना किती नफा झाला? 92,000. तिघां मिळते 92,000 म्हणजे 12 आणि 9 21, 21 आणि 2 23. तर 23 ने याला भाग देऊन घेऊ, म्हणजे 23 1 23, 23 चौक 92, हे शून्य जसेच तसे, म्हणजेच काय आलं 4000 रुपये.
तर आपल्याला काय विचारलं, सी चा नफ्यातील वाटा. तर सी चा किती आहे 12, म्हणजेच आपण 4000 ला 12 ने गुणू, 12 चौक 48 आणि हे 3 0, म्हणजेच 3 ला किती नफा किती भेटला 3चा, तर 48,000, म्हणजेच आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. जर ए चा विचारला असता तर ए ला किती, तर 4000 ने 2 ला गुणलं तर ए ला 8000 रुपये नफा भेटला असता. आणि बी चा किती, 9 चौक 36, बी बरोबर 36,000 आणि हे तिघांचे मिळून 92,000. तर बघू आपण 8,000, 36,000 आणि 48,000, 0 0 0, 8 आणि 6 14, 14 आणि 8 22, 7 आले 2, 4 आणि 2 6, 6 आणि 2 92. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे बरोबर, कारण तिघांचा वाटा 92%, त्यात एचा 8,000, बीचा 36,000 व सीचा 48,000. आपल्याला सीचा विचारला म्हणजेच आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, 1 मैल म्हणजे किती किलोमीटर अंतर असते? तर पर्याय आहे 2.5 किलोमीटर, 2.6 किलोमीटर, 1.6 किलोमीटर, 1.5 किलोमीटर. तर 1 मैल म्हणजे 1.6 किलोमीटर असते, म्हणजेच योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, 7 विषम संख्यांची सरासरी 47 आहे तर त्यांची बेरीज किती? तर काय करणार, आपल्याला किती विषम संख्या सांगितल्या, 7 विषम संख्यांची सरासरी 47, सरासरी आहे 47. किती संख्यांची, 7 संख्यांची, म्हणून त्याचा गुणाकार करणार. साती साती 49, सातशे आले 4, 7 चौक 28, 28 आणि 4 32. म्हणजेच 7 विषम संख्यांची सरासरी जर 47 असेल तर बेरीज ही 329 असेल, म्हणजेच योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, एक घड्याळ शेकडा 15 नफ्याने विकले, जर 40 रुपये जास्त घेऊन ते विकले असते तर शेकडा नफा 25 रुपये झाला असता, तर त्या घड्याळाची मूळ किंमत काढा. म्हणजेच काय, एक घड्याळ 15% नफ्याने विकलं तर जर आणखी त्याच्यावर 40 रुपये जास्त लावले असते तर किती नफा झाला असता सांगितलं, 25 रुपये, 25 रुपये झाला असता, पण किती झालाय, 15 रुपये नफा झाला. तर आपण याची वजा 25 मधून 15 गेले 10, 10% नफा म्हणजेच किती सांगितलं तर 40 रुपये जास्त लागतात. जास्त किंमत 40 लावली असती तर 10% नफा वाढला असता. 10% बरोबर 40 सांगितले तर 100% बरोबर किती हे आपल्याला काढायची, म्हणजे घड्याळाची मूळ किंमत किती. तर कसं करणार, 100 गुणिले 40 भागिले 10, हा शून्य कट हा कट, 100 गुणिले 4 400, म्हणजेच त्या घड्याळाची मूळ किंमत किती असणार 400. आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न, 676 भागिले 10 भागिले 52 बरोबर x, तर x चा वर्ग किती? तर कसं सोडवणार आपण, 676 भागिले 10, आता हे परत भागाकारात म्हणून आपल्याला गुणाकारात नेणार, 1/52, तर 52 एक 52, 67 मधून 52 गेले किती उरले 15, म्हणजे झाले 156, 52 त्रिक 156, म्हणजेच काय उरलं 13/10. तर हा शून्य काढण्यासाठी एक शून्य काढायचा म्हणून वरती पॉईंट देणार, म्हणजे उत्तर येणार 1.3. हे आली x ची किंमत 1.3. तर आपल्याला काय विचारलं, x चा वर्ग विचारला, तर 1.13 चा वर्ग किती असतो 169, 1.3 आहे 2 म्हणून 2 घरं सोडून पॉईंट द्यायचा, उत्तर येईल 1.69, म्हणजेच आपलं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न, क्रमाने येणाऱ्या पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर किती संख्यांची विचारली, 50 संख्यांची. तर कसं करणार, 1 अधिक 50 भागिले 2 गुणिले 50. 1 अधिक 50 नैसर्गिक संख्यांची काढायची म्हणून 50 भागाकारात 2 गुणिले 50, तर बे एक बे, बे दुने 4, 1 उरला, बे पंचे 10, तर काय आलं 50 आणि 1 51 गुणिले 25, तर 25 एक 25, हातचे आले 2, 25 पाचे 125 आणि हे 2 125 आणि 2 27, 127, म्हणजेच उत्तर आलं 1275. तर पहिल्या क्रमाने येणाऱ्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असेल 1275, 2500, 2500, 1275, म्हणजे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, एका फळ विक्रेत्याची 4 दिवसाची सरासरी 280 रुपयाने विक्री झाली, पाचव्या दिवशी 360 रुपये विक्री झाली, तर 5 दिवसाची सरासरी विक्री किती? तर पहिले 4 दिवसांची सरासरी किती सांगितली 280, म्हणजे आपण 4 दिवसाचे काढून घेऊ, 280 गुणिले 4 4 0 0, 8 चौक 32, हातचे आले 3, 4 दुने 8, 8 आणि 3 11. त्यानंतर पाचव्या दिवशी किती झाली त्याची विक्री? 360 रुपये. त्यांची बेरीज 0, 6 आणि 2 8, 3 आणि 1 4 आणि 1, म्हणजे 5 दिवसाची त्याची पूर्ण विक्री किती असणार? 1480. तर आपल्याला 5 दिवसाची सरासरी विचारली, मग आपण 1480ला 5 ने भाग देऊ, म्हणजे 5 दिवसाची सरासरी आपल्याला मिळून जाईल. 5 1 5, 5 दुने 10, उरले 4, 5 9 45, उरले 3, 30 झाले, 5 6 30, म्हणजेच 5 दिवसाची सरासरी किती आली? 296 रुपये. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, नाटकाच्या खेळाचे उत्पन्न 9560 रुपये, 7497 रुपये आणि 9322 रुपये झाले, तर सरासरी उत्पन्न किती? म्हणजे 3 उत्पन्न दिलेत आपल्याला, त्याची सरासरी विचारली. पहिलं उत्पन्न किती सांगितलं? 9560, नंतर 7497 आणि 9322 यांची आपण बेरीज करणार. 7 आणि 2 9, 9 आणि 2 11, 11 आणि 6 17, हातचाला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 4 10, 10 आणि 3 13, हातचाला 1, 9 आणि 1 10, 10 आणि 7 17, 17 आणि 9 26. तर टोटल उत्पन्न किती सांगितलं? 26,379. त्याची सरासरी विचारली म्हणून आपण त्याला 3 ने भाग देणार. 3 3 8 24, उरले 2, 3 7 21, उरले 2, 3 9 27 आणि 3 त्रिक 9. म्हणजे सरासरी उत्पन्न किती असणार? 8793 रुपये. 8793 म्हणजे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न, 900च्या 0.1% किती? तर काय सांगितलं? 900 च्या म्हणजे गुणाकार, 0.1% म्हणजे 10 टक्के आला म्हणजे 10 ने 100 ने भाग द्यायचा, 2 0 कट 2 0 कट, उरलं काय? 9 गुणिले 0.1, तर 9 1 9 0.900 म्हणजेच आपलं उत्तर आलं 0.9. तर 0.9 आपलं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, 420 मुलांपैकी 1/3 मुले पास झाली तर अनुत्तीर्ण झालेली मुले किती? टोटल मुलं सांगितली 420, त्यापैकी 1/3 पास झालेत. म्हणजे आपण बघू नेमकं 1/3 म्हणजे किती मुले पास झाली, तर आपण 3 1 3, 3 1 3, 1 उरला 12 झाले, 3 चौक 12 आणि हा 0, म्हणजेच 140 ही मुले पास झाली. टोटल मुले आहेत 420. त्यातून जर आपण पास झालेली मुले 140 वजा केली तर आपल्याला अनुत्तीर्ण मुले मिळतील. मग 0 मधून 0 गेला 0, 12 मधून 4 गेले 8, 3 मधून 1 गेला 2, म्हणजेच अनुत्तीर्ण झालेली मुले किती असणार तर 280 आणि पास झालेली मुले 140. आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1, 240 अनुत्तीर्ण झाली. आपल्याला अनुत्तीर्ण विचारली, पर्याय क्रमांक 1.